कोण कोणाला असेल?
तुतारी.
तुतारी. त्यापर्यंत चिन्हही पोहोचलं तुतारी. का, कशामुळं?
कशामुळं म्हणजे आहे तिथं म्हातारा कस तरी कस तरी गोळा करून आणतो या, कस तरी मेळात बसवतो या. पण हा नाही नाही.
100% सुनेत्रा पवार.
95 पासून आम्ही गारटकरची माणसं. आम्ही सुमित्रा पवाराला सांगू ना तर सुप्रिताईला सांगू, त्याच ऐकणार आम्ही सगळे.
या इंदापूर तालुक्याची अवस्था अशी झाली, घरका ना घाटका अशी अवस्था या पवार कुटुंबियांनी करून ठेवली.
अजित पवार कशामुळे?
विराट कोहली, अजित पवार.
विराट कोहली आहेत अजित पवार.
अजितदादांचं कार्य चांगलं आहे आणि भावी मुख्यमंत्री म्हणून अजितदादा.
नमस्कार, मी इम्तियाज मुलानी, Lokjanta News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण या ठिकाणी इंदापूर तालुक्यातील एका भागामध्ये आलेलो आहे की जेथे आपण Baramati Loksabha मतदारसंघाचा आढावा घेणार आहे, थेट जनतेची प्रतिक्रिया विचारणार आहे. महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण भारत देशाचे लक्ष लागून राहिले आहे ते Baramati Loksabha मतदारसंघाकडे, कारण राष्ट्रवादी फुटल्यानंतर शरदचंद्र पवार आणि अजित पवार हे विभागले गेले, राष्ट्रवादीमध्ये फूट पडली गेली. शरदचंद्र पवार हे तुतारी घेऊन मैदानात आले तर अजित पवार हे यांना घड्याळ मिळालेलं आहे. आता शरदचंद्र पवार साहेबांकडून खासदार सुप्रिया सुळे यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली आहे आणि अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या संभाव्यते त्यांच्या विरोधात उमेदवार असतील. ह्या पवारशाहीची घराणे संपवण्यासाठी आता पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे हे मैदानात अपक्ष म्हणून उतरणार आहेत. तर आपण जनतेची थेट प्रतिक्रिया घेणार आहे की त्यांच्या मनातील कोण उमेदवार असेल ते. नमस्कार, काय नाव तुमचं?
प्रमोद हेमाडे.
काय तुम्हाला काय वाटतं, आता लोकसभेची निवडणूक लागते, आता तुमच्या मनातील प्रतिनिधी कोण, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार की विजय शिवतारे?
100% सुनेत्रा पवार.
सुनेत्रा पवार का, कशामुळे?
दादांमुळं.
दादांमुळे.
हो.
आणि काय सुनेत्रा पवारांचं वैयक्तिक काम काय?
वैयक्तिक कुणाचंच नसतो हो. मग सुप्रियाचं तरी वैयक्तिक काय काम आहे? नाही, शरद पवारचेच ह्याच्यावर चाललेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला 95 पासून आम्ही गारटकरची माणसं. आम्ही सुमित्रा पवाराला सांगू ना तर सुप्रिताईला सांगू, त्याच ऐकणार आम्ही सगळी. पहिलीपासून आम्ही त्यांचीच माणसं आहे. आम्हाला ताईचं देणं घेणं नाही, वहिनीचं देणं घेणं नाही. आम्हाला गारटकर दादा सांगतील ते आम्ही ऐकणार.
गारटकर दादा सांगतील ते तुम्ही
पतित पावन.
पतित पवार 95 पासून आम्ही त्यांच्या संग आहे.
विकासाला महत्व नाही का तुमच्याकडे?
हे कशाला महत्व आहे की मग अजितदादाचं महत्व आहेच की आम्हाला.
हो.
म्हणजे गारटकर दादा सांगताना अजित दादांना, म्हणजे सुनेत्रा पवार एकंदरीत
ते कोणाला सांगतील, पवाराला सांगतील किंवा अजितदादा सांगतील, त्याचा आदेश सुटल्याशिवाय आम्ही उठत नाही.
हे आता बघितलंय, प्रदीप गारटकर दादा सांगतील तेच आम्ही करू अशी प्रतिक्रिया आलेली आहे. आता इथं युवक काय बसलेले आहेत, आता आपण त्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. तुम्हाला काय वाटतं?
सुप्रिया सुळे, पवार साहेब.
कशामुळे सुप्रिया सुळे?
इतके वर्ष पवार साहेबांनीच काम केलं, काय नाही काम केलं अजित पवार.
अजित पवारांना काम केलं, सुप्रिया सुळेंना काम केलं.
काय काय काम केलेलं आहे? अजित पवार फक्त गरगटी ठेवलेला आहे पवार साहेबांनी.
परंतु इथले आता आजी माजी आमदार हे महायुतीकडे जाणार आहेत, त्यांच्याच उमेदवारांना मदत करतील अशी शक्यता आहे. मग आता
काय काय कोण कुठे गेलं तरी काय उपयोग नाही. सर्वसामान्य जनता ही तरी सुप्रिया सुळेच आहे.
तुतारी घड्याळ का पक्ष प्रतिक्रिया असेल की काय?
काय नाही, सुप्रिया सुळेला मतदान करणार.
तुम्हाला काय वाटतं?
सर्वसामान्य माणूस म्हणून मला असं बोलायचंय, या इंदापूर तालुक्याची अवस्था अशी झाली, घरका ना घाटका अशी अवस्था या पवार कुटुंबियांनी करून ठेवली. मला एक जनतेला असा मेसेज द्यायचा आहे का विकास विकास कसा असतो, त्या तालुक्यामध्ये युवकांना अजिबात काम नाही आहे. युवकांनी कुठं जायचं? महिलांना काम नाही आहे, MIDC plant नाही आहे. त्याचा जर विचार कोण करणारा खासदार असेल तर त्याची जनता आणि युवक वर्ग त्याचा विचार करेल.
तुम्हाला काय वाटतंय, आता सुप्रिया सुळेंना काय विकासाची कामं केली असतील, अजितदादांनी केली असतील, किंवा आता नवे अपक्ष उमेदवार म्हणून पुरंदरचे माजी आमदार विजय बापू शिवतारे हे मैदानात उतरणार आहेत, तुम्हाला काय असेल की तुमचा कौल असेल?
विजय बापू शिवतारे जरी उतरले असले आणि सुप्रियाताई असले आणि सुनेत्राताई जरी असले तरी अजून वेळ बराच आहे. पण आपल्या सर्वसामान्य जनतेच्या पाठीमागं जो उमेदवार खंबीरपणाने उभे राहील त्याच्या पाठीमागे लोक उभा राहणार. भविष्यात जो उमेदवार असेल, पाठीमागचा जो उमेदवार होता त्यांनी जी कामं केली आहेत किंवा नाही केली आहेत याचा विचार जनता करणारच आहे. यावेळेस अटीतटीची लढत आहे, अटीतटीच्या लढतीमध्ये बघूया काय होते पुढे.
आता आपल्याला एक संमिश्र अशी प्रतिक्रिया आलेली आहे की अटीतटीची लढत होणार आहे. ही लढत कोणासाठी सोपी नाही. आता आपण पुढे जाऊया. आता पुढे आपण विचारूया ह्यांना की तुमची काय प्रतिक्रिया असेल?
आमची प्रतिक्रिया काय नाही, आम्हाला जे आमदार साहेब सांगतील त्यांचं आम्ही काम करणार.
आमदार साहेब हर्षवर्धन पाटील, हर्षवर्धन पाटील साहेब सांगतील तेच, विकासाला महत्व नाही का?
हर्षवर्धन पाटील साहेब. हा, विकासाचा नाही, विकास कोणीही करू द्या. विकास काय ज्याला उभा राहणार आहे तो विकासच करणार आहे. तुम्ही असले तरी करणार आणि आम्ही असलो तरी करणार. पण आम्हाला जे आमचं जे नेता आहेत पहिल्यापासून आम्ही 20 वर्ष झालं त्यांचंच काम करतोय, हर्षवर्धन पाटलाचं. तर ते सांगेन त्यांचंच काम करणार. त्यांनी सांगितलं मला दादांचं काम करा, दादांचं करणार. साहेबांचं सांगितलं पवार साहेबांचं, पवार साहेबांचं काम करणार. म्हणजे आम्ही त्या त्या दोघांनाही विरोधक म्हणत नाही, म्हणजे दादांना बी विरोधक म्हणत नाही आणि पवार साहेबांनाही म्हणत नाही.
हर्षवर्धन
कारण की राजकारणामध्ये भावभावात तूट असते, मुलात आणि बापात बी तूट असते. आज न उद्या ते एक होते किंवा काय होते आणि त्यांचा प्रश्न पुढचा आला. पण हा राजकारण म्हणजे हे घरगुतीच राजकारण आहे. त्यांच्यामुळं सुप्रियाताई आली काय आणि दादांची मंडळी आली काय, ही एकच, त्यात काय फरक होणार. पण आम्हाला आज हर्षवर्धन पाटील साहेब सांगते त्या टायमाला आम्ही मतदान करणार, एवढं निश्चित.
आपण बघितलं, आता आपल्याला एक प्रतिक्रिया आहे आली की माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब जे सांगतील तेच आम्ही करू.
विकास काय, विकास प्रत्येक जणच करतो. ज्याला निवडून यायचं आहे, ज्याला राजकारणात यायचं आहे, तो विकास करतच राहतो. परंतु आम्ही पहिल्यापासून हर्षवर्धन पाटलाचे लोक आहे आणि आम्ही नामदार साहेब सांगतील तेच करणार आहे, असे त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. इथं एक युवक आहे, त्यांच्याबरोबर आपण बोलूया. तुम्हाला काय वाटतं, लोकसभे आता निवडणूक लागणार आहे, आता सुप्रिया सुळे विरोधात सुनेत्रा पवार हे संभाव्य उमेदवार असणार आणि अपक्ष म्हणून विजय बापू शिवतारे हे मैदानात उतरणार आहे.
अजित पवार.
अजित पवार कशामुळे?
विराट कोहली, अजित पवार.
विराट कोहली आहेत अजित पवार, तर कशामुळे? पण त्यांचं काय विकास?
विकास कामाचा स्ट्राईक रेट जास्त आहे त्यांचा.
विकास कामाचा आता पाहिला आपण, अजित पवारांना विराट कोहलीची उपमा दिलेली आहे, कारण त्यांचा स्ट्राईक रेट चांगला आहे. हे केलं आपण. आपण पुढे तरुण वर्ग आहे इथं एक. या आतमध्ये येऊया आपण आता. ना ना आता लोकसभेचे निवडणूक लागणार आहे. सुप्रिया सुळे विरोधात सुनेत्रा पवार आणि त्यांना लढत देण्यासाठी अपक्ष उमेदवार म्हणून विजय बापू शिवतारे उभा राहणार आहेत. तर आता तुम्हाला काय वाटतं, तुमचा कौल कोणाला असेल?
तुतारी.
तुतारी. तुमच्यापर्यंत चिन्हही पोहोचलं तुतारी. का, कशामुळं?
कशामुळं म्हणजे हाय ती तसली बाकी ती म्हातारा कस तरी कस तरी गोळा करून आणतो या, कस तरी मेळात बसवतो या. पण ही तिच्या ती बाकी. हा. नाही नाही नाही, गडीभर ह्यात गडीभर तिथं कुणाच्याच घरी. हा हा.
पण पाहत आहेत आता आपल्यापाशी एक तरुण आहेत, त्यांना आपण युवक आहेत, त्यांना आपण एक विचारूया की त्यांची प्रतिक्रिया काय असेल. आता लोकसभेची निवडणूक लागत आहे, सुप्रिया सुळे विरोधात त्यांचीच भावजय सुनेत्रा पवार हे संभाव्यत उमेदवार असणार आणि त्यांना कडवं आव्हान दोघांना देण्यासाठी पवार घराण्याची घराणेशाही संपुष्टात आणण्यासाठी पुरंदरचे माजी आमदार, शिंदे गटाचे नेते विजय बापू शिवतारे मैदानात अपक्ष म्हणून मैदानात उतरणार आहेत. तर तुमची काय प्रतिक्रिया?
पवार विरोधी जे जनमत आहे त्याचा नक्कीच बापूंना फायदा होईल. पण बापूंनी जर माघार घेतली तर 100% ह्या लोकसभेत ह्या मतदारसंघात नुरा कुस्ती होणार आहे. अजितदादा जसं स्वतःच्या पत्नीचा प्रचार करतात छाती ठोकपणे, तसं या दुसऱ्या उमेदवाराची बी जबाबदारी त्यांनी घेऊन पवार विरुद्ध, त्यांच्या विरुद्ध दुसऱ्या कुठला तरी उमेदवार त्यांच्या घरातल्या व्यक्तीविरुद्ध अशी लढत व्हावी, अशी इथल्या सामान्य जनतेची व माझी स्वतःची अपेक्षा आहे.
परंतु पवार घराण्यातच लढत झाली तर खरी लढत होणार आहे असेच नागरिकांच्या प्रतिक्रिया येत आहेत.
नागरिकांच्या प्रतिक्रियेला काय महत्व नाही इथं. ही नुरा कुस्ती. पवार कुणी निवडून आला तर पवारच येणार आहे. लोकांचे काय प्रश्न सोडवले जाणार नाही. ही जनता गुलाम करण्याचा प्रयत्न आहे. एकंदरीत लोकशाहीला विरोधक हा तगडा पाहिजे, विरोध झाला पाहिजे तरच लोकशाही टिकेल. यासाठी पवार विरुद्ध दुसरा कोणता तरी उमेदवार घरातल्या घरात ही लढत नसावी, नाहीतर 100% ह्या लोकसभा मतदारसंघात नुरा कुस्ती होणार आहे, असंच मी या ठिकाणी मत व्यक्त करतो.
तुमच्या तुमच्या मनातला लोकप्रतिनिधी कोण मग ह्या तिघातला, तुम्हाला काय वाटतं?
तिघातला लोकप्रतिनिधी म्हणण्यापेक्षा ती मतदानाच्या दिवशीच आम्ही ठरवणार मुद्दे काय असतील, महागाई, बेरोजगारी ह्याच्यावरती आम्ही मतदान करू, स्थानिक विकास कामं.
पण विकासाला महत्व देणार आहे का नाही तुम्ही? काय विकास कोणी केला काय ते बघून?
100%च देशातील सगळ्यात मोठी जर निर्णयक्षम काहीतरी कार्यालय कुठलं संस्था असेल तर ती लोकसभेचं पार्लमेंट बोर्ड असतं. त्या ठिकाणी योग्यच व्यक्तीची निवड झाली पाहिजे, तरच जनतेची समस्या सोडवल्या जातील व देश प्रगतीपथावर जाईल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
आपण बघितलंय, एका युवकाची असे कडक अशी प्रतिक्रिया आलेली आहे की पवार घराणेशाही संपली पाहिजे आणि त्यांच्या विरोधात पवार घराण्यातच उमेदवार नसून ह्या बाहेरचा तगडा उमेदवार दिला पाहिजे, अशी त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. आपण इथं काही मंडळी बसलेले आहेत, त्यांना विचारणार आहे आपण. आता लोकसभेची निवडणूक लागणार आहे आणि त्या अनुषंगाने Baramati Loksabha मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि अपक्ष उमेदवार म्हणून विजय बापू शिवतारे, पुरंदरचे माजी आमदार, हे उभा राहण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतंय? काय विकासाला मत का तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काय आहे?
विकासाला.
विकासाला मत. तुम्हाला काय वाटतं?
विकासालाच मतदान आहे.
विकासाला. तुम्हाला काय वाटतं, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार की
अजितदादा. अजितदादांचं कार्य चांगलं आहे आणि भावी मुख्यमंत्री म्हणून अजितदादा आणि राज ठाकरे आणि देवेंद्रजी फडणवीस हे आहेत.
अजितदादा म्हणजे सुनेत्रा पवार सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं?
सध्या लोकांच्या मनात संमिश्र प्रक्रिया आहे. कुणाला मतदान द्यायचं, जोपर्यंत आज जाऊन बटन दाबत नाही तोपर्यंत निश्चित होणार नाही कुणाला मतदान करायचं. आता सुप्रिया सुळे आणि अजित पवार, सुनेत्रा पवार यांच्यात जी फाईट होणार आहे ती लोकांच्या मनात पवार साहेबांच्या, ग्रामीण भागात तर पवार साहेबांच्या विषयी चांगलं मत आहे आणि जर आपण शहरी भागाचा विचार केला तर अजितदादांचं आणि तरुण पिढीचा जर विचार केला तर ते नक्कीच अजितदादाच्या बाजूने कल आहे, कारण लोकांना अजितदादांचं जे नेतृत्व आहे ते तरुण पिढीला आकर्षित करणार आहे. आणि जी ग्रामीण भागातली जी लोकसंख्या आहे, तर तुम्ही निमगावमध्ये जर विचार केला तर बऱ्यापैकी जे वयस्कर लोक आहेत किंवा ज्येष्ठ मंडळी आहेत ते नक्कीच शरद पवारांचा विचार करतील. त्याच्यामुळे लोकांच्या मनात संमिश्र प्रक्रिया आहे. आता शिवतारे बापूंनी खडकवासला, भोर ह्या भागातून ज्या पद्धतीने मतदान होईल त्यांना, त्यानुसार हा विजय नक्की निश्चित होईल, कुणाला होईल ते.
परंतु आता पवार घराण्याची घराणेशाही संपवण्यासाठी विजय बापू आता मैदानात उतरले आहेत. एकंदरीत तुम्ही त्या गोष्टीकडे कसं पाहता?
ते काय होईल, बापू हे अपक्ष उमेदवार राहतील, त्याच्यामुळे त्यांना कुठल्या पक्षाचा अजेंडा नसणार आहे, त्याच्यामुळे त्यांचा विजय फार कमी राहील. कारण दौंड, इंदापूर आणि बारामती ह्या भागातून जर बापूंना फार असं काय प्रतिसाद भेटणार नाही. त्याचबरोबर जर घराणेशाहीचा विचार केला तर प्रियदर्शनी कोकरे हे पण अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी त्यांनी घोषित केलेले आहे, त्याच्यामुळे त्याचाही धनगर समाजाचा किती परिणाम होतोय त्याच्यावर, तोही एक विचारात घेण्याची बाब राहील.
एकंदरीत आपण पाहिलं तर विजय शिवतारे जर उभा राहिले तर त्यांचा तोटा महायुतीला होईल का महाविकास आघाडीला होईल?
थोड्याफार प्रमाणात होईल, पण अजितदादांचं कार्य मोठ्या प्रमाणात असल्यामुळे अजितदादा आणि भाजपचं नरेंद्र मोदी साहेबांचं योजना ही आलेल्यामुळे त्यामुळे सगळीकडे अजितदादांचं वर्चस्व राहील.
तुम्हाला काय वाटतं?
शिवतारे बापूंचा फटका हे अजितदादांनाच बसणार आहे, कारण ते महायुतीमध्ये आहेत आणि भोर, खडकवासला आणि पुरंदरचा विचार केला तर हे शिवतारे बापूंचं चांगलं नेतृत्व आहे त्या भागात, त्याच्यामुळे त्यांना जी मतं पडणार आहेत हे सुनेत्रा पवारांचीच त्यांना मतं पडणार आहेत, त्याच्यामुळं त्याचा फटका नक्कीच अजितदादांना आणि महायुतीला नक्कीच पडणार आहे.
सध्याच्या परिस्थितीला अजितदादा यांच्याकडून भरणे मामा प्लस हर्षवर्धन भाऊ पाटील आणि प्रदीपदादा गारटकर यांचे म्हणजे सर्व पुढाऱ्यांचे इंदापूर तालुक्यातून सपोर्ट राहणारच आहे.
परंतु अजून तरी हर्षवर्धन पाटील यांची नाराजी दूर झालेली दिसत नाही.
थोड्या दिवसात त्यांची पण मनोमिलन सगळ्यांचं होणार आहे आणि अजितदादा पूर्ण मताने म्हणजे त्यांचे.
परंतु आता पवार साहेबांची सभा झाली 2 दिवसापूर्वी, त्यांना सामान्य जनतेने मोठ्या प्रमाणात त्यांना कौल दिलेला आहे, त्याबद्दल तुमचं काय?
दिलेला असेल, परंतु शेवटच्या 8 दिवसात सर्व अजितदादांकडे होणार आहे.
आपण पाहत आहेत जनतेची संमिश्र अशा प्रतिक्रिया येत आहेत. लोक सांगत आहेत की शेवटच्या 8 दिवसामध्ये सर्व काही बदलणार आहे. आपण काकांचे आपण हे करणार आहे. काय तुमची काय असेल की प्रतिक्रिया, विकासाला मत की का कोणाला, काय असेल की तुमची प्रतिक्रिया?
त्यांचं काम सगळ्यात मोठं आहे आणि आमचे नेते दत्तामामा भरणे त्यांचा पूर्णपणे सपोर्ट आहे. त्याच्या
आता पाहिलं आपण दत्ता मामा सांगतील तेच पूर्ण हे करणार आहे. आम्ही तशा पद्धतीने मतदान करणार आहे. आपण पुढे जाऊन लोकांच्या अजून प्रतिक्रिया घेणार आहोत. काका, तुम्हाला काय वाटतं?
शरद पवार.
काकांना सांगितलं शरद पवार. का शरद पवार?
ग्रामीण भागातलं जुनं नेतृत्व.
जुनं नेतृत्व आहे, पण लोक तर सांगतात अजितदादाने विकास केलेला आहे. मग पवार साहेबांना आतापर्यंत काय केलं?
पवार साहेबामुळेच अजितदादा आहे ना.
पवार साहेबांमुळेच अजितदादा आहे. आता पाहिलं काका म्हणाले पवार साहेबांमुळेच अजितदादा आहे, त्यामुळे आमचं पवार साहेबांना मतदान असणार आहे.
इथंही काही लोक बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडेही जाणून घेणार आहे की त्यांच्या मनातला कोल कोणाला असेल. आता लोकसभेची निवडणूक लागणार आहे. खासदार सुप्रिया सुळेंविरोधात त्यांचीच भावजई अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि अपक्ष उमेदवार म्हणून पुरंदरचे माजी आमदार विजय बापू शिवतारे उभा राहणार आहेत. तर तुम्हाला काय एकंदरीत काय वाटतं?
मतदानाचं सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे. तुम्हाला काय वाटतं?
सुप्रिया सुळे.
का सुप्रिया सुळे?
नाही, ते पहिल्यापासून खासदार आहे, चांगलं काम करते. नवीन काय करणार आहे ते?
तुम्हाला काय वाटतं काका?
हो, आम्हाला सुप्रियाताई सुळेच.
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळेच, कारण पवार साहेबाच पहिल्यापासून काम चांगलं असल्यामुळं सुप्रियाताई सुळे.
काही नागरिक तर म्हणतात अजित पवारांमुळेच विकासाची कामं होत आहेत.
नाही, ते अजित पवारचा नाही, त्याचा काय संबंध नाही आपला, पण सुप्रियाताई सुळेच.
सुप्रियाताई सुळे. लोकांच्या संमिश्र अशा प्रतिक्रिया येत आहेत. आता येत आहे. काका, तुम्हाला काय वाटतं, लोकसभेची निवडणूक लागणार आहे आता, सुप्रिया ताई विरुद्ध सुनेत्रा पवार आणि अपक्ष उमेदवार म्हणून विजयबापू शिवतारे हे उभा राहणार आहे.
सुप्रियाताई सुळे यांना.
सुप्रियाताई सुळे. का बरं सुप्रियाताई सुळे?
काम चांगलं आहे. संसदेत महाराष्ट्रातला जे खासदार आहेत आपलं महाराष्ट्रातलं, एकही तितका हुशार खासदार नाही. एक नंबर खासदार आहे. भाजपचं जरी सरकार असलं, संसद रत्न त्या खासदाराला भाजप देतंय का नाही? एक नंबर खासदार आहे, हुशार खासदार पाहिजे. कुणी जातंय निवडून, त्याला काय कळतंय बरं?
काकांची आता अशी एक प्रतिक्रिया, कडक अशी प्रतिक्रिया आलेली आहे की एक नंबरच्या खासदार ह्या सुप्रिया सुळे आहेत, कारण ते संसदेत आपला प्रश्न जबाबदारीने मांडत आहेत, त्यामुळे आणि भाजप सरकार त्यांना संसद रत्न पुरस्कार देत आहे, त्यामुळे आमचं मत हे सुप्रिया सुळेंनाच असणार आहे. काकांना विचारू, आजोबा आहेत ते आपले, आजोबांना विचारूया. आपण आज तुमची काय आहे प्रतिक्रिया?
त्यांनी सांगितलं.
सुप्रिया सुळे. काका, आजोबांना सांगितलं सुप्रिया सुळे. आता इथं एक काका आहेत. काय तुम्हाला काय वाटतं?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळेच. तुम्हाला काय वाटतं?
पवार साहेब.
पवार साहेब. तुतारी.
तुतारी.
तुम्हाला काय वाटतं?
मी सर्वसाधारण अजितदादांचा कार्यकर्ता, त्यामुळे अजितदादांना.
का अजितदादांना का?
आणि ते धडाडीचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी सगळं कार्य त्यांनीच केलं. कामाचा वेग फास्ट आहे त्यांचा सगळं.
अजितदादांना काम केलं तर मग पवार साहेबांना आतापर्यंत काय केलं?
नाही काय केलं, बरोबर आहे, सगळंच केलं पवार साहेबांनी केले, दादांनी केलं.
पवार साहेबांना काहीच केलं नाही का?
नाही, केलं केलं, पवार साहेबांनी केलं, पण आम्ही दादाचे चाहते.
आम्ही दादाचे चाहते असल्यामुळे आम्ही दादांना मतदान करणार आहे. पवार साहेबांनाही विकासाचे काम केलेलं आहे अशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत. तर आपण इथून पुढेही जनतेच्या प्रतिक्रिया घेत राहणार आहात, त्यासाठी आपण पाहत राहा Lokjanta News.